sindhudurg जिल्ह्याचेच नाही तर आता महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेली प्रतिष्ठेची नगरपंचायत म्हणजे kankavli नगरपंचायतची निवडणूक. या निवडणुकीत स्थानिकांचा कायमचा कौल असलेली भाजपा विरुद्ध राजकारणात पुन्हा एक संधी मिळावी म्हणून कणकवलीकरांचा बुरखा घालून समोर आलेली शिंदे सेना, उबाठा सेना आणि मिक्स पार्टी मिळून क्रांतीवीर विचार पक्ष रिंगणात आहे. सुरुवातीपासूनच आम्ही विकासासाठी निवडणुकीत उतरलो अशी म्हणणारी ही पारकर तेलींची आघाडी आता प्रचाराला पाच दिवस उरलेत तरी विकासाचा मुद्दा काही समोर आणायला तयारच नाहीये. केवळ आणि केवळ दिशाभूल करणारे कोट्यावधीचे काल्पनिक भ्रष्टाचाराचे आकडे हाच काय तो प्रकार समोर आल्यानं आता त्यांना समर्थन देणाऱ्या उरल्या सुरल्या कणकवलीकरांचीच निराशा झाल्याचं चित्र आहे. त्यामुळेच कणकवलीत शहर विकास आघाडीतून विकास किडनॅप झाला असल्याचं पाहायला मिळतंय. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं kokanshahiच्या पॉलिवूडमध्ये स्वागत करतो. कणकवलीचा विकास करणार कोण ही तुलना आता नेमकी का होते हे जाणून घेण्या अगोदर कणकवलीत भाजपाच्या प्रचारासाठी आगामी पाच वर्षांसाठी पालकमंत्री नितेश राणे यांनी संकल्पनामा मांडलाय आणि विरोधकांची पार धुळधाण उडाली हे या ठिकाणी नमूद करावं लागेल. पाच वर्षापूर्वी मतदान मागताना नितेश राणे एक आमदार होता. आता तुमचा आमदार असलेला नितेश राणे राज्यात कॅबिनेट मंत्री आणि sindhudurgचा पालकमंत्री आहे. केवळ आमदार असताना kankavli शहराचा कायापालट केलाय. आता स्वतः मंत्री आणि जिल्ह्याचा पालकमंत्री असल्यामुळे kankavli शहराच्या विकास कामांसाठी विशेष पॅकेज जरी मागितलं तरी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री नक्की देतील. नितेश राणे यांनी पालकमंत्री म्हणून कणकवलीसाठी भाजपासाठी मत मागताना कणकवलीकरांना दिलेला हा विश्वास हा समीर नलावडे यांच्यासह भाजपाला ताकद देणार आहे. तर दुसरीकडे बारमाही धबधबा कुठे आहे, आम्ही लाईफ बॉय साबण देतो अशा पानसट कोटा करत सतीश सावंत राजन तेली पत्रकार परिषद घेत असतील तर ही आघाडी गड नदीच्या गणपती सान्यावर तीन तारखेला कणकवलीकर विसर्जित करतील असाही कणकवलीत चर्चेला जात आहे. एकीकडे पुन्हा एकदा दहशतवाद आणि भ्रष्टाचार असले कुठलेही निराधार मुद्दे प्रचारात आणताना तुमच्या जवळ कुठले ठोस मुद्दे आहेत? तुम्ही कणकवलीसाठी काय करणार आहात, कुठल्या विकासाच्या योजना राबवणार आहात, याबद्दल एका अक्षरानं बोलायची ताकद कणकवलीच्या या विकास विरोधी आघाडीमध्ये दिसत नाहीये. आता तर पाच दिवस उरले तो, निदान आता तरी भले खोटी का असेना पण कणकवलीकरांना विकासाची स्वप्न दाखवा तरी, एवढीच अपेक्षा आहे आमची माध्यम म्हणून.
एक काळ होता ज्यावेळी आम्ही स्थानिक आहोत, आम्हाला मतदान करा म्हणून वीस वर्षांपूर्वी भावनिक लाट यायची आणि शहराचे किंगमेकर अशी ओळख असायची. पण आता काळ बदललाय संदेशजी, आता kankavli बदलली. तुमच्याकडे विकासाचा कुठलाच मुद्दा नाहीये म्हणून तुमच्या शहर विकास आघाडीतला विकास शब्द काढून घेतलाय का? केवळ क्रांतिकारी शब्द टाकून पार्टी स्थापन होईल, पण क्रांती करून जर त्या क्रांतीत विकासाचा आराखडाच नसेल तर ते फक्त माती भडकवणारा राजकारण ठरतंय ना. ज्या शहरात आपण राहतो त्या शहराबद्दल कुठलाच विकासाचा विजन न ठेवता केवळ जुने मुद्दे उकरून राजकारण करणार असाल तर तुमची लढाई शहरासाठी नव्हे तर फक्त सत्तेच्या राजकारणासाठी सुरू आहे हे सिद्ध होईल. आपण विकासाच्या वाटेवर जायचं की पाच वर्षासाठी उगाच आपल्याच मतांचा बाजार मांडायचा याचा विचार सुज्ञ कणकवलीकर करतायत असा kokanshahiचा कणकवलीतला ग्राउंड रिपोर्ट सांगतो. शहर विकास आघाडीतून किडनॅप झालेला विकास दोन तारीखपर्यंत सापडलाच तर आम्ही आपणा सर्वांना नक्की कळवू. तुर्तास आजच्या पॉलिवूडमध्ये इथंच स्वल्पविराम. पुन्हा भेटू नवीन भागात. धन्यवाद.